मंडळी, मराठी मनोरंजन विश्वात लगीन घाईला सुरुवात झालेली दिसते. नुकताच बिग बॉस फेम अभिनेता निखिल राजशिर्के हा लग्नाच्या बेडीत अडकला. आता रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री रेश्मा शिंदे ही बोहल्यावर चढण्याची तयारी करते. रेश्माच्या घरी लगीन घाईला सुरुवात झाली. नुकतंच अभिनेत्रीचं केळवणसुद्धा पार पडलं. याचे फोटो सध्या इंटरनेटवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. मंडळी, रेश्मा शिंदे ही मराठी टेलिव्हिजन विश्वाचा एक प्रमुख चेहरा आहे. रेश्मा विवाहबंधनात अडकून तिच्या नव्या आयुष्याला सुरुवात करणार असल्याचं समजतंय. रंग माझा वेगळा या मालिकेतील कलाकारांनी रेश्माचं केळवण मोठ्या थाटामाटात पार पाडलं. या संदर्भातील फोटोज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. यामध्ये हर्षदा खानविलकर, ऋतुजा बागवे, शाल्मली तोडे, सुयश टिळक, अनघा भगरे, आशुतोष गोखले या कलाकारांनी रेश्माचं केळवण केलं आहे. आता रेश्माचा होणारा नवरा नेमका कोण आहे हे अद्यापही गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं आहे. तर रेश्माने लगोरी मैत्री रिटर्न्स या मालिकेतून टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केलं. त्यानंतर ती अनेक मालिकांमध्ये आणि काही चित्रपटांमध्ये सुद्धा झळकली. पण स्टार प्रवाह वाहिनीवरील रंग माझा वेगळा या मालिकेने तिला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. या मालिकेत तिने साकारलेली दीपा ही घराघरात लोकप्रिय झाली. सध्या रेश्मा शिंदे ही स्टार प्रवाहवरीलच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसते. तर रेश्मा शिंदेचे हे केळवणाचे फोटो तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.